नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी जॉब कोर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भारतीय स्टेट बँकमध्ये दोन पदांसाठी वेकेन्सी आलेल्या आहेत, Associate K Y C आणि एक आहे Associate video K Y C. असे दोन पदं आहेत जे पूर्णपणे वर्क फ्रॉम होम आहे आणि यासाठी तुमची कुठली एक्झाम होणार नाही आहे. एक तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, त्या इंटरव्ह्यू बेसवर तुमचे ह्यामध्ये जॉईनिंग होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज या दोन पदांची संपूर्ण माहिती बघणार आहोत की यासाठी तुमचं क्वालिफिकेशन काय असणार आहे, एक्सपिरियन्स किती लागणार आहे, त्यानंतर यासाठी अप्लाय कसं करणार करायचं आहे आणि याचं जॉब डिस्क्रिप्शन म्हणजे ह्याचा तुम्हाला रोल काय आहे, ह्या ह्या जॉबमध्ये तुम्हाला काम काय करायचं आहे, तर हे पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती कळेल की ह्यासाठी नेमकं काय कसं अप्लाय वगैरे करायचं आहे, पूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही जे काही व्हिडिओ फ्युचरमध्ये टाकेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जातील. आणि मित्रांनो, माझं जे अगोदर चॅनल होतं सेम होतं मराठी जॉब कॉर्नरचं, ते यूट्यूबच्या काही पॉलिसीजमुळे ते यूट्यूबने डिलीट केलेलं आहे. तर कृपया तुम्ही जर चॅनल नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओ सुरू सुरू करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ह्यामध्ये तुम्हाला दिसत असेल डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी एक मराठीमध्ये लिहून ते तुम्हाला देतो, ते तुम्ही तिथे वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के ते कळेल की नेमकं तुमच्या यामध्ये रोल काय असणार आहे. ठीक आहे, तर त्यानंतर ह्याच्यामध्ये सेकंड आहे की तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमचं काम नेमकं जे तुम्हाला काम मिळणार आहे त्याच्यामध्ये तुमची ॲक्युरसी किती किती असायला पाहिजे आणि तुम्हाला काम कसं करायचं आहे. तर तुम्हाला इथं बघा दिलेलं आहे की तुमच्या कंपनी तुमच्याकडनं जे आउटकम आहे ते काय एक्सपेक्ट करते. तर ह्यामध्ये दिलेलं आहे की तुमची वगैरे ॲड करायचं आहे, ते तुम्हाला त्याचं पूर्ण जे आहे ते इन्फॉर्मेशन पूर्ण ॲड केल्यानंतर वर्क प्रेफरन्स तुम्हाला इथे वर्क प्रेफरन्स ॲड करायचा आहे प्रॉपर, जो जो काय तुम्हाला हवा आहे तो. त्याच्यानंतर स्किल्स तुमच्या जे काय ते स्किल्स इथे ॲड करायचे आहेत. लँग्वेज तुम्हाला जे काय लँग्वेज तुम्हाला तीन लँग्वेज मराठी, हिंदी आणि इंग्लिश हे तीन प्रॉपर ॲड करायचे आहेत. त्यानंतर डायव्हर्सिटी इन्फॉर्मेशन जे काय तुमचं जेंडर असेल, तुमची डेट ऑफ बर्थ असेल, ते नॉर्मल जे काय असतं ते बेसिक इन्फॉर्मेशन. आणि त्यानंतर हे इथे ॲग्री करायचं आहे, तुमची इथे ई सिग्नेचर फुल नेम टाकायचं आहे, ई ई सिग्नेचर करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. हा एक छोटासा बेसिक फॉर्म आहे एवढ्या इन्फॉर्मेशन सहित. त्यानंतर तुम्हाला इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे, तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट होऊन जाईल. ठीक आहे, तर हे आहे ते तुमचं व्हिडिओ के वाय सी, सॉरी हे आहे ते तुमचं Associate K Y सीसाठी आहे. आणि सेम जे ऑदर मी तुम्हाला व्हिडिओ के वाय सीचं सांगितलं आहे ते सेम आहे, सेम तुम्हाला अप्लाय करायचं आहे, त्याची पण सेम डेट आहे. दोन्ही पण जॉबसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, फक्त तुमच्याकडे एक्सपिरियन्स आणि तुमचं जे एज्युकेशन जे आहे ते एवढं असायला हवं. जर तुमचं एवढं एज्युकेशन असेल, तुमच्याकडे एवढा एक्सपिरियन्स असेल आणि तुमच्याकडे एवढे स्किल असतील तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यासाठी तुम्हाला जे पेमेंट आहे ते पेमेंट तुम्हाला जवळपास चाळीस हजार रुपये पे पर मंथ पेमेंट आहे यामध्ये, तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता.